अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुनसमा युधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः.
याचा मराठीमध्ये अर्थ असा की या युद्धभूमीत महाबली आणि महान धनुर्धारी योद्धे आहेत, जे भीम आणि अर्जुन यांच्या समान पराक्रमी आहेत. त्यामध्ये युयुधान, विराट आणि महारथी द्रुपद हेही आहेत. या श्लोकातून आपण हे शिकतो की संघटनेची ताकद आणि योग्य नेतृत्व असणे गरजेचं आहे. आता समजा एखाद्या कंपनीला मोठ्या स्पर्धेत टिकायचे असेल तर ती कंपनी केवळ एका व्यक्तीच्या जोरावर यशस्वी होऊ शकत नाही. त्या कंपनीमध्ये कुशल नेतृत्व, सक्षम कर्मचारी आणि योग्य रणनीती असणे आवश्यक आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वास्तवदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा.